नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी ह्या उद्देशाने शिवसेना प्रभाग क्रमांक चोवीस व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सद्गुरू वामनराव पै सभागृह, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. माजी नगरसेवक व विधानसभा संघटक संजय पाटील व माजी नगरसेविका निलिमा संजय पाटील ह्यांच्या आयोजनाने सदरील कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाप्रसंगी संजय हरिभाऊ पाटील, शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे, विभाग प्रमुख तुकाराम टेमघरे, शाखा प्रमुख गणेश कोते, शाखा प्रमुख चेतन म्हामुणकर, युवा सेना विभाग प्रमुख गुरुनाथ परब, युवा सेना शाखा प्रमुख मंदार बेलोटे, युवती शहर संघटक स्वाती पाटील, उपशाखा प्रमुख मंगेश वाकचोरे, उपशाखा प्रमुख गणेश सावे, गटप्रमुख अतुल वाघ, ज्येष्ठ नागरिक प्रकाश घाडी, कुणबी समाज सचिव एकनाथ धानके काका, जिजाऊ संस्थेचे कुशल मोरे, हिमांशू खंडेलवाल, उषा घोरे, अश्विनी मोकाशी, रुपेश भोईर तसेच इतर कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नमस्कार, मी सांबरे साहेबांच्या विचारधारेशी तीस वर्षापासून जोडले गेलेले आहे. त्यांचं कार्य म्हणजे शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्य या तीन गोष्टी भर मारतात. पूर्वी ते राजकारण नव्हते, आता राजकारणामध्ये आले, तिथनं मी जोडलेलं आहे. तीन C B S E school without fee लोकांना, मुलांना फ्री शिक्षण देतात. तीन मोठमोठे हॉस्पिटल्स फ्री, दहा दहा सी बी एस सीचे बोर्ड स्कूल, दीडशे अभ्यासिका आणि ग्रंथालय दोनशे जवळ ते पूर्ण ग्रामीण भागामध्ये ग्रंथालय आहेत. मुकबधीर शाळा, नर्सिंग कॉलेज, सगळं मुकबधीर म्हणजे सगळं फ्री देतात. म्हणजे कार्य महान कार्य जे सरकारने करायला पाहिजे ते आमचे साहेब करतात. बस एवढंच मी बोलू इच्छितो. धन्यवाद.
शिवसेना प्रभाग क्रमांक चोवीसचे नगरसेवक आदरणीय संजय पाटील साहेब, जिजाऊ शैक्षणिक संस्थेचे निलेश श्री सांबरे साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा वही वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. खरं तर शिवसेना म्हटलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि ह्या दोन्ही नेते आमचे संजय पाटील असो किंवा सांबरे साहेब असो, नेहमी आपल्या प्रभागामध्ये विकासाची कामं संजय पाटील साहेबांच्या प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं झालेली आहेत, अनेक कोटीची कामं झाली आहोत, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. तसेच निलेश सांबरे साहेबांनी सुद्धा अख्ख्या कोकणमध्ये वह्या वाटप असो किंवा आरोग्याबाबत असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, अनेक कामं लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून नेहमीच कार्यक्रम होत असतात. इथे सुद्धा एवढा मोठा आता हा हॉल बघा, एक चांगली वास्तू झाली आणि या वास्तूचं नेहमी मला इथे आलं का मला नेहमी कौतुक वाटतं संजय पाटील साहेब. अशा अनेक वास्तू त्यांनी आपल्या प्रभागामध्ये निर्माण केलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्हाला त्यांचा नक्की अभिमान आहे की एवढे चांगले नगरसेवक असून सुद्धा, म्हणजे काय कोण आमदार नाही किंवा खासदार नाही, पण नगरसेवक असून सुद्धा एवढी मोठमोठाली कामं आपल्या प्रभागामध्ये केलेली आहेत. त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते आणि जिजाऊ संस्थेचं पण त्यांच्या सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं पण खूप कौतुक करते आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते आणि सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
आज सकाळी तिथे दोन ज्येष्ठ नागरिक मंडळ एकत्र दिवाळी पहाटचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहेत आवर्जून उपस्थित होतो. सामाजिक काम करताना एक गोष्टीचा आनंद नेहमी वाटत असतो का सामाजिक कामाचा उपयोग हा सर्वसामान्य प्रत्येक नागरिकाला होत असतो. आता हा मगाशी ताईने उल्लेख केल्याप्रमाणे हा हॉल झाला, तर हा हॉल फक्त पक्षाच्या कामाला कधीच वापरला जात नाही, परंतु सामाजिक कामाला हा हॉल नेहमी वापरला जातो. आपण आदर्श घ्यावं निलेश सांबरे साहेबांचं, तर समाजकारण करण्याचं त्यांचं मानस असतं आणि सातत्याने प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना समाजकार्य दिसत असतं. तुम्ही बघाल का आता वाडापट्ट्यामध्ये असेल किंवा कल्याणच्या इतर भागामध्ये असेल, रत्नागिरीपर्यंत. आता रत्नागिरीचा आणि त्यांचा काय संबंध आहे सांगा मला, परंतु रत्नागिरीमध्ये पण त्यांनी हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे. म्हणजे त्यांना राजकीय भाग सोडून सामाजिक या विषयामध्ये जास्त आनंद वाटतो आणि म्हणून ते सामाजिक कामामध्ये जास्त अग्रेसर आहेत. आणि मग कुठेतरी आपणही त्यांचा एक खारीचा वाटा उचलावा म्हणून सातत्याने मी अशाच पद्धतीने कामं करतो. आता हा हॉल झाला, माझ्या प्रभागामध्ये शूटिंग रेंज आहे, ते होतोय, दोन महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन आहे. बॉक्सिंग रिंग होतंय, एक तीन महिन्यामध्ये त्याचंही उद्घाटन आहे. असे विविध उपक्रम आहेत, मैदान आहेत, गार्डन आहेत. हे जर केलं तर सामाजिक स्तरावरती इतर लोकांना त्याचा उपयोग पडतो. म्हणजे आपले कार्यकर्ते जातातच या वास्तूंमध्ये, पण इतर लोकांना त्याचा खूप फायदा होत असतो आणि म्हणून अशा वास्तू निर्माण करणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि मोठ्यांचे शुभेच्छा या नेहमी आपल्या पाठीशी असाव्या. आज दिवाळी हा सण आता सुरू झालेला आहे आणि धनत्रयोदशी आहे. मी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, समस्त कल्याणकरांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द सांगतो.
आम्ही शिवसेनेमध्ये आहोत. शिवसेनेमध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्याही पलीकडे आमच्याकडे निलेश सांबरे साहेब आल्याच्या नंतर एक शंभर टक्के समाजकारण काय असतं ते आम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे. मग त्यांनी सुरुवात केलेलं वैद्यकीय सेवा सुविधा देण्याचं काम, ते आता मी कोकणातला आहे, आमच्या रत्नागिरीपर्यंत ॲम्ब्युलन्स देण्याचा असू द्या, ठाण्यामध्ये ॲम्ब्युलन्स देण्याचा असू द्या आणि झाडपोलीला ते त्यांचा दवाखाना, इथले पेशंट आम्ही हे आमचे जिजाऊ संस्थेचे जे पदाधिकारी आहेत जे आम्हाला नेहमी ते मदत करतात, जेणेकरून आम्ही तिकडे पेशंट पाठवण्यासाठी त्यांचं सहकार्य मिळतं आणि एक चांगल्या पद्धतीने त्या पेशंटना चांगली ट्रीटमेंट आणि एक चांगलं कुठलाही खर्च न होता त्यांना मोफत अशी सुविधा दिली जाते. त्याचप्रमाणे त्यांनी आता शैक्षणिक याच्यामध्ये महापालिकेच्या शाळा असू द्या किंवा सर्व प्रभागामधील प्रत्येक ठिकाणी वह्या वाटपचा कार्यक्रम ज्या गरजू विद्यार्थी मुलांना मुलींना त्याचा चांगला लाभ मिळत आहे. त्याच्यामुळे आम्हाला पण कार्यकर्त्यांना एक सार्थ अभिमान आहे की निलेश सांबरे साहेब आमच्या पक्षाचे शिवसेनेचे उपनेते आहेत. एक चांगलं कार्य त्यांच्या हातून घडत आहे आणि त्यांच्यासोबत आम्हाला काम करायला मिळतंय हे त्या याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.